नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या उजनी डॅमवरती आहे आणि उजनीच्या कॅनॉलला कधी पाणी सुटणार याची सर्वांना प्रतीक्षा आहे. आत्ता जो व्हिडिओ टाकला त्यानंतर अनेकांचे फोन आले, अनेकांचे मेसेज आले. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय की हा उजनीमधून येणारा मुख्य कालवा आहे आणि अजूनही आज सकाळी 10 वाजता मी आत्ता इथं आहे आणि 10 वाजता ही जी उजनीचा कॅनॉल आहे त्याचे पाचही दरवाजे त्या ठिकाणी पूर्णपणे बंद आहेत. अजूनही कॅनॉलला पाणी जे आहे ते पाणी सोडलेलं नाही. कॅनॉलमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी खाली येत नाही. त्यामध्ये अनेकांचे फोन आले, उजनी लाभक्षेत्रामधील कॅनॉलच्या लाभक्षेत्रामध्ये पाऊस नाही, त्यामुळे त्या ठिकाणी लागणी थांबलेल्या आहेत आणि उजनीला कधी पाणी सुटतंय या संदर्भातला अनेकांचे फोन आले, अनेकांचे मेसेज आले. आणि त्यानंतर मी उजनी डॅमवरतीच असल्यामुळं उजनीचे जे अधीक्षक अभियंता आहेत साळेसाहेब, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला संपर्क झाला नाही, मात्र त्यानंतर साळेसाहेबांशी त्या ठिकाणी बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलेलं आहे की थोडीशी तांत्रिक अडचण असल्यामुळं त्या ठिकाणी अजूनही कॅनॉलला पाणी सोडलेलं नाही आणि तांत्रिक अडचण दूर झाल्यानंतर आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत कॅनॉलला सुद्धा पाणी सोडण्याचं नियोजन आहे. तांत्रिक अडचण आहे त्यामुळे अजून तरी कॅनॉलचे जे 5 दरवाजे समोर तुम्ही बघतायत की याच 5 दरवाजामधून उजनीचा जो मुख्य कालवा आहे या कालव्याला पाणी सोडलं जातं. मात्र अजून तरी कॅनॉलच्या दरवाजामधून कोणत्याही प्रकारचं पाणी जे आहे ते कॅनॉलमध्ये सोडलेलं नाही. साळेसाहेबांशी, धरण प्रशासनाशी आम्ही सातत्यानं संपर्क त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की आज दुपारपर्यंत किंवा आज सायंकाळपर्यंत कॅनॉलमधून सुद्धा उजनीचं पाणी जे आहे ते पाणी सोडलं जाणार आहे. हे लवकर तांत्रिक अडचण दूर व्हावी आणि कॅनॉलमधून त्या ठिकाणी पाणी सोडलं जावं ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कारण नदीत मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे, मात्र कॅनॉलला विसर्ग सुरू नसल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया येत होत्या आणि खास त्या शेतकऱ्यांच्यासाठी उजनी डॅमवरील हा व्हिडिओ त्या तुमच्या माहितीसाठी त्या ठिकाणी मी करतो आहे. अधीक्षक अभियंत्यांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांचा प्रयत्न असणार आहे की तांत्रिक अडचण दूर करून आज सायंकाळपर्यंत कॅनॉलमधून विसर्ग सुरू झाल्याची आनंदाची बातमी लवकरच आपल्याला देण्याचा त्या ठिकाणी योग व्हावा. उजनीसह उजनीच्या विश्वसनीय अपडेटसाठी तुम्ही AB मराठीला त्या ठिकाणी फॉलो करतायत. उजनीच्या विसर्गाच्या त्याबद्दल वरील धरणाच्या विश्वसनीय अपडेट आम्ही आपल्याला AB मराठीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोच करत आहोत.